नमस्ते, मी Anita Shinde, Anita fashion and style या फॅशनच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत साध्या सुईने आरी वर्क कसं करायचं आहे ते. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण असं आरी वर्क हे तयार करता येणार आहे. तर त्यासाठी मी हा ब्लाऊज पीस घेतला आहे आणि आपण बरोबर जशी मध्यावर घडी घालतो तशी मी ही घडी घालून घेतलेली आहे आणि ब्लाऊजच्या उंचीचं माप टाकून घेतलं आहे आणि त्यानंतर मी हा गळा आखून घेतलेला आहे. गळा रुंदी मी तीन इंच ठेवलेली आहे. तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही गळा रुंदी ठेवू शकता आणि गळ्याची उंची मी अकरा इंच घेतलेली आहे. इथे मी अर्धा इंच ही मार्जिन करून घेतलेली आहे. आता आपल्याकडे जर मोठी रिंग नसेल म्हणून मी लहान रिंगवर तुम्हाला हे करून दाखवणार आहे. तर तुमच्याकडे जे साहित्य असेल त्यामध्ये तुम्ही हा ब्लाऊज करू शकता, याच्यावरचं आरी वर्क करू शकता. आता मी हा जरी थ्रेड घेतलाय आणि हा आपल्याला सिंगल असा सुईमध्ये वून घ्यायचा आहे, सिंगल ठेवायचा आहे आणि आपण जी चेन स्टिच टाकतो त्याचप्रमाणे ही टाकून घ्यायची आहे. ह्याप्रमाणे तुम्ही बघा, मी इथे दाखवलेली आहे. अशाच प्रकारे तुम्हाला ही संपूर्ण चेन स्टिच ह्या गळ्याला करून घ्यायची आहे. तुम्ही हा व्हिडिओ जर अगदी व्यवस्थित बघितला तर तुम्हाला अगदी सिंपल अशा सुईच्या मदतीने घरगुती आरीवर्क करता येणार आहे. आपल्याला हे संपूर्ण केल्यानंतर बघा, शेवटी आपण ज्यावेळी शेवट करतो त्यावेळी त्याचं लॉक करणं गरजेचं असतं. तर आपण पाठीमागच्या बाजूने हा धागा व्यवस्थित असा पॅक करून घेणार आहोत आणि मग याचं कटिंग केले मी. आता ही जशी चेन स्टिच सिंगल केली त्याच्याच शेजारी आपल्याला डबल चेन स्टिच करायची आहे, म्हणजे त्याच्या शेजारीच आपल्याला अजून एक अशाच पद्धतीने स्टिच ही करून घ्यायची आहे. म्हणजे आपलं ही डबल चेन स्टिच झालेली आहे. हे तुम्ही व्यवस्थित बघा. हे बघा, ही झाली आहे. आता आपल्याला याच्या शेजारी करून घ्यायचं आहे. जे मणी आहेत हे शुगर बीड्स आहेत आणि हे आपल्याला डबल मी धागा घेतलाय, जो साधा आपण धागा वापरतो तो मी घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मी बरोबर चार मणी हे ओवून घेतलेले आहेत. आपल्याला चारच मणी ओवायचे आहेत आणि जिथपर्यंत चार मणी होतात तिथपर्यंतच सुई खाली टाकून घेतली. पुन्हा मी बॅक आली आहे आणि दोन मण्यांमध्ये सुई ओवून घेतलेली आहे. पुन्हा मी चार मणी ओवून घेतले आणि पुन्हा आपल्याला जिथपर्यंत चार मणी व्यवस्थित टेकतात तिथेच सुई मी ओवून घेतली आहे. पुन्हा मागे आले आणि दोन मण्यांमध्ये मी ओवून घेतलेली आहे. अशीच प्रोसेस आपल्याला संपूर्ण अशी गोल गळ्याला करून घ्यायची आहे. म्हणजे आपली ही जी काही मण्याची लाईन आहे ती अगदी व्यवस्थित अशी पॅक होणार आहे.
आता आपण करत असताना मध्येच आपला धागा कमी होतो, तर त्यावेळी संपल्यानंतर बघा आपण इथे याचं लॉक करून घेतलेलं आहे आणि आपल्याला परत सुरुवात कशी करायची आहे ते बघायचं आहे. म्हणजे आपलं जे काम आहे ते अगदी फिनिशिंगमध्ये येईल आणि खंड न पडता ते व्यवस्थित दिसेल. बघा आता आपण जिथ जिथे लॉक केलं होतं त्याच्या पुन्हा पाठीमागे ऊन दोन मण्यांमध्ये ऊन घेतलंय आणि मग ही लाईन संपूर्ण अशी तयार करून घेत आहोत. म्हणजे आपल्याला जर धागामध्ये संपला तर ते सुद्धा तुम्हाला अडचण येणार नाही. अशा प्रकारे हे संपूर्ण असं आपण तयार करून घेतलंय. आता मण्यांची लाईन झाल्यानंतर आपल्याला याच्यानंतर ही जी स्टोन चेन आहे ती आपल्याला फॅब्रिक ग्लूने चिटकवून घ्यायची आहे. तुम्ही कुठलाही फॅब्रिक ग्लू हा वापरू शकता. हे आपण चिटकून घेतल्यानंतर पुन्हा साध्या धाग्याने आपण इथे टाके टाकून हे पॅक करून घेतलेलं आहे. आता हे पॅक केल्यानंतर जे आपण शुगर बीड्सचा मण्यांचं काम केलं होतं तीच लाईन आपल्याला परत एकदा त्याच पद्धतीने पूर्ण करून घ्यायची आहे. आता हे पूर्ण झाल्यानंतर आपण कार्डशीटवरती हे आकार काढून घेतलेत. हे दोन आपण आकार सारखे येण्यासाठी करून घेतलेत आणि याच्याच मद पद्धतीने आपण ग्लास जी पेन्सिल मिळते त्याने आपण हे आकार काढून घेतलेले आहेत. हा सिल्क थ्रेड घेतलाय मी आणि याने मी हा पानाचा आकार कसा करायचा ते तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्याच पद्धतीने आपल्याला ही स्टिच घ्यायची आहे. यासाठी मी सहा पदरी धागा हा वापरलाय. सहा पदरी हे घेतलेला आहे आणि अशाच प्रकारे आपण हा पानांचा आकार करून घेणार आहोत. हे अगदी सोपं आहे आणि ब्लाऊज हा अगदी छान दिसतोय. ह्या प्रकारे आपण संपूर्ण हे पानं तयार करून घेतलेत. मधला आकार पण मी केलेला आहे. आपल्याला हे संपूर्ण असं ह्याच आकारावरती आपल्याला मण्यांचं काम करून घ्यायचं आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघा. हे बघा, मी हे केलं आहे पण एक पान मी ठेवलेलं आहे. आता याचंच मी तुम्हाला कसं करायचं ते सांगणार आहे. हा ब्लाऊज अगदी सुंदर असा दिसतो आणि करायलाही वेळ लागत नाही, तर तुम्ही सुद्धा असा ब्लाऊज तयार करू शकता. आता हे बघा, हे मी मनी शुगर बीड्स घेतलेत. आता इथे मी आठ मणी ओवून घेतलेले आहेत, बरोबर आठ मणी ओवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला चार चार मण्यांमध्ये ओवून हे पॅक करून घ्यायचं आहे. ह्याच पद्धतीने आपण हे पानाच्या आकाराने हे मणी ओवून घेत आहोत. जसं आपण मध्ये मण्यांचं काम केलंय तशाच प्रकारे ह्या संपूर्ण कडेने हे मणी ओवून घ्यायचे आहेत.
आपण हे तयार झाल्यानंतर बघा आता इथे हे पाईप मणी आहेत, तर ते मी अगोदर दोन ओवून घेतले. त्यानंतर आपल्याला बरोबर चार ओवून घ्यायचे आहेत आणि पुन्हा इथे टाका देऊन हे शिवून घ्यायचे आहेत. संपूर्ण पान आपल्याला ह्याच पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. चार चार मणीच आपण इथे ओवून घेतलेले आहेत आणि इथे व्यवस्थित आपण हे पॅक करून घेतलेलं आहे. आपल्याला हा आकार अगदी व्यवस्थित असा करून घ्यायचा आहे. हा पानाचा आकार आपल्याला करून झाल्यानंतर ज्यावेळेस आपण दुसऱ्या बाजूचं भागाचं तयार करायला घेतो तर दुसऱ्या टोकापासूनच आपल्याला हा आकार व्यवस्थित असा सुईच्या मदतीने करून घ्यायचा आहे. बघा हे झालंय आपलं इथपर्यंत, तर दुसरी बाजू ह्या बाजूनेच आपल्याला करायची आहे, म्हणजे तो आकार आपल्याला व्यवस्थित असा तयार होतो. हे बघा आपण जसं सुरुवातीला दोन मणी ओवून घेतलेत त्याच पद्धतीने दोन मणी ओवून घ्यायचेत आणि हे पान करायचं आहे. आता हे छोटंसं आपण इथे तयार करून घेणार आहोत. यासाठी आपण एक शुगर बीड्स ओवून घेतलाय, तो खाली गेल्यानंतर आपल्याला सुईवरती काढून घ्यायचे आहेत आणि नंतर सात आपल्याला हे मणी ओवून घ्यायचे आहेत. सात ओवून झाल्यानंतर आपल्याला त्याच्याच शेजारी सुईच्या मदतीने ओवून घेतल्यानंतर आपल्याला बघा दुसऱ्या बाजूने आपल्याला त्याच्यातून टाकून हा आकार व्यवस्थित असा तयार होतो. हे आपल्याला संपूर्ण असे जिथे जिथे आपला राहिलेला भाग आहे तिथे हे वर्क करून घ्यायचं आहे आणि पाठीमागे आपल्याला लॉक करायला विसरायचं नाही. ह्या पद्धतीने आपण संपूर्ण असा गळा करून घेतलेला आहे, गळ्याचं डिझाईन करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, धन्यवाद.